राधानगरी तालुक्यातील मौजे कासारवाडा पाटणकर गावामध्ये अज्ञात मोटरसायकलवरून आलेल्या दोन तरुणाकडून महिलेच्या गळ्यातील दागिने हिसकवण्याचा प्रयत्न करण्यात आला. मात्र घटनास्थळी असलेल्या कुत्र्याने या चोरट्यावर हल्ला चढवल्याने चोरट्याने तिथून पळ काढला. कासारवाडा येथील शेतकरी महिला लक्ष्मी श्रीपती खोत या शेताकडे जेवण घेऊन गेल्या होत्या. जेवण देऊन त्या शेतावरून 12:30 1च्या दरम्यान घरी परतत असताना अगदी गावातील वस्ती शेजारीच मोटरसायकलवरून आलेल्या दोन चोरट्यांनी त्यांना अडवले. एक तरुण मोटरसायकलवर बसला होता तर दुसऱ्याने त्यांच्या गळ्यातील दागिन्यावर हात घातला. महिलेचा आवाज येऊ नये म्हणून त्याने तोंड दाबून दागिने ओढण्याचा प्रयत्न चालू केला. मात्र त्या ठिकाणी असलेल्या कुत्र्याने या चोरट्यावरती हल्ला केला. त्या गोंगाटाने चोरट्याने त्या महिलेला धक्का देऊन तिथून पोबारा केला.
काल दुपारी 3 वाजता ज्या दोन मोटरसायकल चालकाने तुमच्या गळ्यातील दागिने हिसकवण्याचा प्रयत्न केला, ही घटना काल दुपारी 12:30 1च्या दरम्यान घडली.
हं. केला केला. दरम्यान हं.
तर त्याबद्दल तुम्ही काय सांगणार आहे की कोण आले होते, टू व्हीलर होते, किती जण होते?
दोघं जण होते.
हां, ते चेहरे दिसत होते काय?
हं. तोंड बांधलेलं होतं, डोळं तेवढं उघडं होतं.
डोळे उघडे होते.
हा, पूर्ण तोंड बांधलेलं होतं.
तरुण होते का वयस्कर होते?
तरुण होते, असं बॉडीकर होतं दोघं बी.
बरं, तुम्ही मग काय हां,
आणि एक उतारला गाडीहून आणि एक उतराय नाही. आणि नुसता मला असा झुंबून झुंबून मला हे करून टाकली मला.
तुमच्या गळ्यात दागिने काढण्याचा प्रयत्न केला, मग आता त्यांना
केला केला, माझा वडून वडून माझ्या गळ्याला हे केलं तिने, नक्कन हे लावली.
बरं, मग तुम्ही आरडाओरडा केल्यानंतर काय झालं?
तोंड असं दाबलं माझं.
हां,
तोंड दाबल्यामुळं कुत्रं भुकायला लागलं, आरडू दिनात. कुत्रं भुकल्यामुळं ते भाडे गेलं सुटून.
त्यांनी कुत्रा आल्यानंतर काय केलं, पळ काढला तिथून.
पळ काढली तरी बी त्यातनं बी वडी ती ते मी ना हात एक हात सोडायचं नाही गळ्यातला.
हां हां
ते झोंबा झोंबी करून प्रयत्न करीत मी ना हात सोडायचं नाही ह्यो.
हां. तुम्ही शेताकडे सकाळी जाऊन जेवण देऊन परत येत असताना ही घटना घडली.
जेवण परत ये. होय होय होय.
तर ते तुम्हाला ते परत ओळखतील का माणसं परत?
आता तोंड बांधल्यामुळे मला तर काय ओळखणार?
दोघांचे तोंड बांधलेलं होतं.
होय होय होय.
मग ते कोणत्या दिशेला गेलीत?
इकडे सरोड्याकडे गेली का सावर्ड्याकडे गेली का इकडेच गेली.
इकडे गेलीत का?
आमची आई श्रीपती लक्ष्मी श्रीपती पाटील यांची शेताकडून येत असताना आमच्या ह्या भर वस्तीमध्ये काही सराईत चोरट्यांनी गाडीवरून येऊन गळ्यातील चिताक चोरण्याचा प्रयत्न केला. पण ह्या भर वस्तीमध्ये आपल्या काही कुत्र्याच्या आवाजाने आणि आमच्या आईच्या प्रभावाने तो जो चिताक चोरण्याचा प्रयत्न आहे तो
करत होतो आणि आमच्या कुत्र्याचा आवाज आला. आम्ही कुत्र्याला म्हटलं की का तू आरडायला आलंस? कुत्रं बाहेरनं माणसं आली की भुकतंय म्हणून मी म्हटलं कुत्र्याला का भुकायला आलंस म्हणता काय नाही. त्या आवाजात मी बाहेर आलो तर का नाही भाड्या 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 ती लक्ष्मीबाई करायला लागली. म्हणून मी बाहेर आलो तर मला वाटलं काय गाडी बिडी काहीतरी ठोकारली म्हणून कागं कागं मी करीत बाहेर आलो तर ती काय लोकं आम्हाला दिसली नाही. ती पशार झाली. ती म्हणाली मावशी माझी तिथं काढून घ्यायला आली, माझा तोंडाला हात लावला आणि अशी म्हणाली. आणि मग आम्ही तिला पाणी प्यायला दिलं इथं दारात, आमच्या आमच्या दारातच इथं.
या घटनेमुळे परिसरातील महिलांच्यामध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. हे चोरटे कोण, कुठून आलेत आणि कुठे गेलेत याबाबत कोणताही सुगावा लागलेला नाही. दुपारची वेळ असल्याने सर्वत्र रस्ते रिकामे असल्याने चोरट्यांना तिथून पळ काढण्यास चांगली संधी मिळाली. या घटनेमुळे परिसरातील नागरिकांनी सावधानता बाळगण्याची गरज असल्याची चर्चा नागरिकातून होताना दिसत आहे.